देव गावात आले. श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये कृष्णा नदीचे पाणी आधी खालच्या मुख्य मंदिरातील पादुकावर आले की त्या सोहळ्याला दक्षिणद्वार म्हणतात. कारण त्यावेळी कृष्णा नदीचे पाणी महाराजांच्या पदस्पर्शानंतर दक्षिण दरवाजातून बाहेर पडते आणि भक्तमंडळी त्या तीर्थात न्हावून कृतकृत्य होतात. दक्षिणद्वार झाल्यानंतर देव वरती म्हणजे श्रीमद नारायणस्वामींच्या देवळात येतात. पण नदीचे पाणी अजूनही वाढून ते तिथपर्यंतही येते. तेव्हा महाराजांची स्वारी मंदिर परिसरात अजूनही वरच्या बाजूला असलेल्या श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या देवळात येते. पण नदीचे पाणी त्याहूनही जास्ती वाढले, अगदी मोठा पूरच आला अँड पाणी तिथे श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या मंदिराचाही उंबरठा ओलांडून आत आले तर त्या क्षणी देव गावात येणार हे नक्की होते. मग त्या क्षणी त्या दिवशी ज्या पुजारी कुटुंबाची महाराजांच्या पूजेची पाळी असते त्या भाग्यवंताच्या घरी दत्त महाराज मुक्कामाला येतात. देव मंदिरातून गावात येताना मोठ्या उत्सवाचे वातावरण असते. वाजत गाजत मिरवणूक असते अँड अबालवृद्ध यात सामील होतात. सुवासिनी महाराजांची आरती करतात. ब्रह्मवृंद तर अखंड मंत्रघोष करतच असतो. देव घरी विसावल्यानंतर त्यानंतर सर्व तिन्ही त्रिकाळ पूजा, महापूजा, मंत्रपठण हे सर्व ब्रह्मवृंद अतिशय प्रेमाने आणि भक्तिभावाने तिथेच त्या भक्ताच्या घरी केले जाते. सर्व भक्तगणांना दर्शनासाठी देव जिथे मुक्कामी आहे तिथेच जावे लागते. जोवर नदीचे पाणी उतरून पुन्हा श्रीमद नारायण स्वामींच्या मठापर्यंत उतरत नाही तोवर महाराजांचा मुक्काम नृसिंहवाडी गावातच त्या भाग्यवंत भक्ताच्या घरीच असतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.